लाडक्या बहिणींनो, सरकारने बंधनकारक केलेली eKYC process घरच्या घरी आणि मोबाईलवर कशी करायची एका मिनिटात सांगतो. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेतील बोगस लाभार्थ्यांवर आळा घालण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये पात्र होण्यासाठी महिलांना eKYC process करणे बंधनकारक केले आहे. अन्यथा तुमचे येणारे 1,500 रुपये देखील बंद होऊ शकतात. पण आता eKYC process कशी करायची, कुठे करायची आणि त्यासाठी काय काय लागणार माहीत आहे का? नाही, एकदम सोप्या भाषेत सांगतो. त्याआधी ही व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, नाही हरवून जायची. तर सर्वात आधी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवर जायचं. इथे सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड जर पात्र महिलांच्या यादीत असेल तर तुम्हाला OTP येईल, अन्यथा तुमचे नाव पात्र यादीत समाविष्ट नाही असा पॉपअप तुम्हाला येईल. नंतर eKYCच्या पेजवर तुम्हाला वडील किंवा पतीचा आधार कार्ड नंबर टाकून मोबाईलवर आलेला OTP submit करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे. त्यानंतर खाली काही तुम्हाला प्रश्न विचारले जातील, त्याची हो किंवा नाही या प्रकारात उत्तर द्यायची आहेत आणि नंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. मग काय झालं, तुमचं eKYC complete. तर आता तुम्ही जास्त काही उशीर करू नका, आत्ताच तुमची eKYC complete करून घ्या आणि या योजनेचा लाभ मिळवा. आणि आत्ताच ही रील तुमच्या कॉन्टॅक्टमधील सर्व महिला वर्गांना पाठवा आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.